नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या या विशेष बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. वर्धा लोकसभा मतदारसंघात येत्या सव्वीस तारखेला मतदान होऊ घातलं असतानाच भारतीय जनता पक्षाचे तिथले उमेदवार आणि या मतदारसंघाचं गेली दोन टर्म प्रतिनिधित्व करत असलेले रामदास तडस यांच्या स्नुषा पूजा तडस यांचाही उमेदवारी अर्ज सादर झाल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला वेग आलेला होता. आपल्याला स्वतःसाठी आणि आपल्या बाळासाठी न्याय मिळावा अशी मागणी करत पूजा तडस यांनी लोकशाही मार्गाने निवडणूक लढवण्याची घोषणा करत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज सादर केला. पूजा तडस यांच्या या उमेदवारी अर्जानं संपूर्ण वर्धा लोकसभा मतदारसंघात आणि तिथल्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली असतानाच हा उमेदवारी अर्ज परत घेतला जावा, रद्द केला जावा अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न झाला. मात्र तांत्रिक पातळीवर हा अर्ज फेटाळण्याची कुठलीच शक्यता नसल्यानं अधिकाऱ्यांना तो अर्ज स्वीकारावा लागला आणि पूजा तडस यांची या मतदारसंघातली उमेदवारी निश्चित झाली. पूजा तडस यांची या मतदारसंघातली उमेदवारी निश्चित झाल्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात हे प्रकरण आता कसं वळण घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. दरम्यानच्या काळात पंकज तडस यांनी देखील एक पत्रकार परिषद घेऊन पूजा तडस यांच्यावर वेगवेगळे आरोप केले. तर दरम्यानच्या काळात पूजा तडस यांनी देखील एक पत्रकार परिषद घेऊन आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी आपल्याला थेट पंतप्रधानांनीच वेळ द्यावा आणि भाजपाच्या कुटुंबातल्या एका खासदाराच्या घरातल्या सुनेवर होत असलेल्या अन्यायाबाबत आपल्याला निवाडा द्यावा अशी मागणी करत पूजा तडस यांनी पंतप्रधानांना भेटण्यासाठीची वेळ मिळावी अशी मागणी केली. मात्र या मागणीनंतर संपूर्ण सरकारी व्यवस्था हादरली आणि कामाला लागली. एकोणीस एप्रिलला पंतप्रधान यांची जाहीर सभा वर्ध्यात होणार असताना आपल्याला भेटीसाठीची वेळ मिळावी अशी मागणी पूजा तडस यांनी केली होती. तर पंतप्रधानांचा दौरा सुरक्षितपणे पार पाडावा या दृष्टीने व्यवस्था करत असताना संपूर्ण पोलीस यंत्रणेनं काळजी घेण्याच्या दृष्टीने पूजा तडस यांना एकोणीस एप्रिल या संपूर्ण दिवशी घरातनं बाहेरच पडता येऊ नये अशी व्यवस्था केली होती. त्यांच्या घरासमोर पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावण्यात आला आणि त्यांना घरातून बाहेर निघू दिलं गेलं नाही असा आरोप पूजा तडस यांनी केला आहे. हा आपल्याला नजरकैदेत ठेवण्याचा प्रकार असल्याचाही आरोप तडस यांनी केला आहे. येत्या सव्वीस तारखेला या मतदारसंघात मतदान होऊ घातलं असताना पूजा तडस यांच्या संदर्भातल्या या घडामोडी रामदास तडस यांना राजकीय दृष्ट्या किती अडचणीच्या ठरू शकतात हे येणारा काळ सांगणार आहे.
मी पूजा तडस, माझ्यावर आणि माझ्या बाळावर होत असलेल्या अत्याचाराविरोधात गेल्या अकरा तारखेला मी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून माननीय नरेंद्रजी मोदी यांना भेटण्यासाठी रितसर परवानगी घेतली असताना, रितसर वेळ मागितला असताना, आज सत्तेच्या बळावर माझ्या घरासमोर पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावून मला सभेमध्ये जाण्यापासून रोखण्यात आलेले आहे. ही सरळ सरळ मुस्कटदाबी आहे. माझ्यावर होत असलेला हा अन्याय आहे.